विजय असो, विजय असो, विजय असो. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
ए बसा खाली, खाली बसा ज्यांना.
ए बसा खाली, खाली बसा सगळ्यांनी.
ए शाळेची गाडी जाऊ दे, शाळे.
शाळेची जाऊ द्या गाडी, शाळेच्या गाडीला प्राधान्य द्या, शाळेची गाडी जाऊ द्या. संपला विषय, बस बस.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. अरे होश में आओ, होश में आओ. जय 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 भीम.
अरे जय भीम, जय भीम,
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम. भीम. विजय बोल, हल्ला बोल. अरे हल्ला बोल, हल्ला बोल. अरे हल्ला बोल, हल्ला बोल. धिक्कार असो, धिक्कार असो.
याच्याबद्दल त्यांना कोणी विचारणा केली आहे का? आणि आम्ही आज जर विचारत आहोत तर यावर सरकारचं काय म्हणणं आहे हे सरकारने आम्हाला तिथल्या तिथे सांगावं. आमचा जैन स्तंभ तुटल्यानंतर हे सरकार जागं होणार आहे का? हा मला हा प्रश्न तुम्हा सगळ्यांना विचारायचा आहे. आम्ही सांगतो, उद्या जर जैन स्तंभाला एकही जरी तडा गेला तरी याचे सर्वस्वी जबाबदार हे सरकार असेल आणि सरकारने याची जबाबदारी घेऊन लवकरात लवकर जैन स्तंभाच्या सगळ्या गोष्टी या पूर्ण कराव्यात अशी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आमचे मार्गदर्शक सर्जेराव भाऊजी वाघमारे यांना वि-, यांना विनंती करतो की अशाच पद्धतीने आपण हा मुद्दा लावून धरू आणि या मुद्द्याला शेवटपर्यंत नेऊ. एवढे बोलतो आणि दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना जय भीम, जय बुद्ध, जय भारत.